हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा दुप्पटपटीनं फुलतील साबुदाणा आणि बटाटा मिक्स चकली बनवणार आहे. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. तर बघा, सगळ्यात पहिले इथं मी शाबू घेतलेला होता पाव किलो, स्वच्छ धुवून रातभर भिजत घातलेला होता थंड पाण्यामध्येच. तर बघा, शाबू चांगला फुललेला आहे. तर आता इथं मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक गिलासभर पाणी घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर बघा, पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायचं आहे. पाण्याला छान सळसळीत अशी उकळी आल्यानंतर आता याच्यामध्ये ना शाबू घालून घ्यायचा आहे. तुम्ही ना असंही करू शकता की शाबू जेव्हा भिजू घालताना तेव्हा ना गरम पाण्यामध्ये घालू शकता. म्हणजे ना गरम पाण्यामध्ये शाबू भिजू घातल्यानंतर बघा असं शिजवण्याची गरज लागत नाही. अगदी सोप्या पद्धतीनं चकल्या बनवल्या जातात तशाही, पण अशाही बनवून बघा खूप छान आणि टेस्टी बनतात. त्यानंतर बघा, शाबू घालून घेतला आणि छान असं ना पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याला ना चांगलं ही साबुदाण्यातलं पाणी आटेपर्यंत ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता बघा, साबुदाणा चांगला शिजतोय तोपर्यंत ना मी दुसरीकडे पाव किलो साबुदाणा होता तर ना इथं अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. चांगलं शिजवून घेतले मीठ टाकून आणि ना याच्यावरली साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर बघा, आता इकडं शाबू शिजतोय तोपर्यंत मी बटाटाही खिसून घेणार आहे. पण बटाटं खिसताना ना याच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही, नाहीतर ना शाबू कढईला खाली चिटकला जातो. त्यामुळं इकडे शाबूलाही छान असं ना हलवत राहायचं आहे. तर एक ताट झाकून 10 मिनटं चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि आता बघू शकता छान असं ना शाबू चांगला शिजलेला आहे. तर आता याला थंड होऊ द्यायचं आहे, नाहीतर ना गरमामध्ये केलं की हाताला चटके बसतात, त्यामुळं थंड होऊ द्यायचं आहे. तर बघा, इथं बटाटाही खिसून झालेला आहे. त्यानंतर शाबूही चांगला असा थंड झालेला आहे. तर आता याच्यामध्ये ना एक चमचा ना लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही हिरवं तिखटही घालू शकता, मिरच्या ठेचून अशा ना मोठ्या मोठ्या असं घालू शकता, पण ना मी इथं लालच तिखट वापरलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ बघूनच घालायचं आहे, कारण ना बटाटा शिजवताना आणि साबुदाणा शिजवतानाही मीठ घातलेलं होतं, म्हणून बघूनच घालायचं आहे. तर आता इथं मी चवीनुसार मीठ घालून झाल्यानंतर बघा आता ही साबुदाणा आणि ना बटाटा चांगला असा ना मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळं लाल तिखट आणि मीठ सगळं ना साबुदाण्यामध्ये एकजीव झालं पाहिजे. त्यामुळं ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथं ना शाबू आणि ना बटाटा थोडंसं पातळ वाटत असेल, पण ना जसं जसं हे मिश्रण सगळं थंड होत जातं ना तर ह्याला घट्टपणा येतो. त्यामुळं याचं टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही आहे, चांगलं असं बनलं जातं. तर बघू शकता छान असं ना एकजीव करून घेतलेलं आहे बटाटा आणि साबुदाणा. तर आता बघा इथं छान असं आपलं हे सारण चांगलं तयार झालेलं आहे. तर आता याला ना काय करायचं आहे, इथं मी शेवग्याची चकलीची ना प्लेट घेतलेली आहे. तर आता ह्या प्लेटला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि शेवग्यालाही तेल लावून घेतलेलं आहे. आता हे तेल लावून झाल्यानंतर बघा आता हे शेवगांना लावून घेऊया. तर बघू शकता असं ना मी शेवगा लावून घेतलेला आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये ना चमच्यानं ना हे सगळं ना शाबू आणि बटाट्याचं मिश्रण ना घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ना दाबून दाबूनच घालून घ्यायचं आहे, नाहीतर ना हवा घुसली नाही याच्यामध्ये चकल्या व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळं ना दाबून दाबून याला घालून घ्यायचं आहे. आता याला मी फुल काय भरणार नाही, अर्धच भरून घेतलेलं आहे. तर आता याचं झाकण लावून घेऊया. तर बघू शकता आता इथं मी ना झाकण लावून घेतलेलं आहे. आणि बघा दुसऱ्या साईडला काय केले मी, इथं मी कॅरी बॅग आतरलेली आहे. आणि ना आता या कॅरी बॅगला तेल हे लावण्याची काही गरज नाही आहे. तर इथं मी ना अगोदर वल्ल्या कपड्यानं पुसून घेतलेलं आहे कॅरी बॅग. तर आता आपण चकल्या करायला सुरुवात करूया. तर बघू शकता छान असं ना खाली पडलं जातंय आणि चकली तुटतही नाही. त्यामुळं ना छान असा शाबू आणि बटाटा चांगला शिजलेला आहे आणि एकदम मस्त अशी आपली चकली तयार झालेली आहे. बघू शकता. तर इथं मी ना 2 ते 3 येड्याची चकली अशी बनवून घेणार आहे. तर बघू शकता मस्त अशा गोल अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आपलं चांगलं शाबू आणि बटाटा चांगलं शिजलेलं असेल तर ना चकली तुटत नाही, छान अशी तयार होते. तर याच पद्धतीनं मी सगळ्या चकल्या करून घेते. तर बघू शकता मस्त अशा आपल्या सगळ्या चकल्यांना तयार झालेल्या आहेत. तर आता या चकल्यांना ना 2 दिवस चांगलं असं ना वाळवून घ्यायचं आहे. तर बघा 2 दिवस वाळल्यानंतर छान अशा ना चकल्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्ही याची साईज बघू शकता किती बारीक झालेली आहे.
तर एकदम तुम्हाला ना वाळल्यानंतर बारीक वाटत असतील, पण ना तळल्यानंतर ह्या दुप्पट पटीनं फुलतात बघा. तर मस्त अशा आपल्या चकल्या गोल अशा, एकही चकली तुटलेली नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं चकल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला आता ना या चकल्या मी तळून दाखवते. तर त्यासाठी बघा, सगळ्यात पहिलं ना इथं कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. हे तेल कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत तेल असल्यानं ना चकली चांगली अशी फुलली जाते, त्यामुळं ना कडकडीत असं तेल गरम करून घेतलेलं आहे. आणि याला ना थोडंसं हलवून ना तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्ही चकलीची साईज बघू शकता, दुप्पट तिप्पट पटीनं चांगली अशी फुललेली आहे आणि एकही चकली तुटलेली नाही, बघू शकता. तर बघा, याच पद्धतीनं ना मी अजून एक 2-3 चकल्या तळून घेणार आहे.
एक एक मधला साबुदाणा जो मोठा मोठा राहतो ना, तो किती छान असा फुललेला आहे आणि किती छान तुम्हाला ह्याचं हो का थोडा पण निब्बरपणा आलेला नाही आहे, खुसखुशीतपणा आवाजावर तुम्ही ओळखू शकता की कशा झालेल्या आहेत. खूप छान अशा चकल्या बनतात. हे बघा, प्रत्येक एक चकली अशी बनलेली आहे कुरकुरीत.
साबुदाणा बटाट्याची ही चकली तुम्ही ना वर्षभरासाठी बनवून ठेवू शकता आणि जेव्हा उपवास असतो ना तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. आणि शाबू खायचा कंटाळा आला असेल तर तेव्हा या चकल्या तळून खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी बनतात आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.